रामकृष्ण हरी. वारीला निघालात, दोन तीन विठुरायांची गाणी आपल्याला आलीच पाहिजेत. विठुरायाचे अनुसंधान खंडित होऊ नये म्हणून रस्त्यानी भजन गाणी म्हणत आपण त्याच्या गुणाचे गायन करत जातो. तेव्हा आपल्यालाही दोन तीन गाणी येत असतील तर किती छान. मी मागच्या वर्षी वारीत शिकलेली दोन गाणी म्हणून दाखवते. खूप सोपी आहेत. माझा आवाज काही खूप चांगला नाही, परंतु प्रयत्न करते. पहिलं गाणं आहे एकादशीवरचं. महिन्याची एकादस माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हवस, मनाची हवस. सकाळी उठून सडा सारवण, अंगणात आहे माझ्या तुळशी वृंदावन. सकाळी उठून सडा सारवण, अंगणात आहे माझ्या तुळशी वृंदावन, तुळशी वृंदावन. महिन्याची एकादस माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हवस, मनाची हवस. पंढरीच्या कडेला आली चंद्रभागा, सावळा ग विठुराया कीर्तनात उभा. पंढरीच्या कडेला आली चंद्रभागा, सावळा ग विठुराया कीर्तनात उभा, कीर्तनात उभा. महिन्याची एकादस माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हवस, मनाची हवस. जनी सांगे सर्व लोका, विठू नामाला विसरू नका. जनी सांगे सर्व लोका, विठू नामाला विसरू नका. महिन्याची एकादस माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हवस, मनाची हवस.
ही जी गाणी आहेत ना, ज्या भाषेमध्ये आहेत त्याच भाषेमध्ये म्हणायची, तीच खूप छान वाटतात. त्यामुळे दुसरं गाणं एक मी आता म्हणते, ते पण तुम्ही ऐका आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामाच्या प्रारात तांब्या वाजवतो गंगाळी, पांडुरंगाची आंघोळ रुक्मिणी काढी ते रांगोळी, पांडुरंगाची आंघोळ रुक्मिणी काढी ते रांगोळी.
रुक्मिणी राणी निसविते पाणी, काग घुळघुळ.
उठान देवा पहाट झाली करान आंघोळ, उठान देवा पहाट झाली करान आंघोळ. चांदीचे गंगाळ सोन्याचा तांब्या, चांदीचे गंगाळ सोन्याचा तांब्या, उटणे सुगंध उटणे सुगंध. उठान देवा पहाट झाली करान आंघोळ, उठान देवा पहाट झाली करान आंघोळ. पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला, पांघरा लवकर पांघरा लवकर. उठान देवा पहाट झाली करान आंघोळ, उठान देवा पहाट झाली करान आंघोळ. दह्याची हंडी लाह्याची वाटी, बुक्का अष्टगंध प्रेमळ अष्टगंध प्रेमळ. उठान देवा पहाट झाली करान आंघोळ. रामाच्या प्रारात तांब्या वाजवतो गंगाळी, पांडुरंगाची आंघोळ रुक्मिणी काढी ते रांगोळी, पांडुरंगाची आंघोळ रुक्मिणी काढी ते रांगोळी. कशी वाटली तुम्हाला गाणी? गाणी खूप सोपी आहेत, सहज पाठ होतात आणि ती म्हणताना आपल्या डोळ्यासमोर खरंच विठुरायाची पूजा, आंघोळ चालली आहे, पिवळा पितांबर नेसलेला आहे, असे विठुराय आपल्या डोळ्याच्या समोर उभे राहतात आणि त्यात आपण रममाण होतो. तेव्हा तुम्ही पण म्हणा आणि आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.